उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचं स्वागत तुतारी वाजवून करण्यात आलंय. विजयसिंह मोहिते यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारीवर निवडणूक लढवणार असल्याची चर्चा होती. त्यातच आता विजयसिंह मोहिते पाटलांचं तुतारी वाजवत स्वागत करण्यात आलंय. माढ्यामध्ये माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचं तुतारी वाजवून स्वागत करण्यात आलं. त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारीवर निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे आणि त्यातच विजयसिंह मोहिते पाटलांचं तुतारी वाजवत स्वागत करण्यात आलं. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलं. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांच्याकडून. भारत, खरं तर धैर्यशील मोहिते पाटील तुतारीवर लढण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यातच मोहिते पाटलांचं तुतारी वाजवत स्वागत झाले, नेमके कशा पद्धतीचे संकेत मिळत आहेत?
मोहिते पाटील हे भाजपमध्ये गेल्या काही दिवसांपासून नाराज आहेत. भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळे मोहिते पाटील कुटुंब हे खरं तर बंडाच्या तयारीत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या संपर्कामध्ये आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी ते राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करून हाती तुतारी घेतील अशी देखील आता चर्चा सुरू आहे. गेले अनेक दिवसांपासून मोहिते कुटुंब हे माढा मतदारसंघामध्ये गावोगावी जाऊन प्रचार दौरा त्यांनी ऑलरेडी सुरू केलेला आहे. लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत, मतं जाणून घेत आहेत. त्यातच आता माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील देखील आता बाहेर पडलेले आहे. लोकांचे गाठीभेटी घेत आहेत, मतं जातून जाणून घेत आहेत. आज ते माढा तालुक्यातील काही गावांच्या दौऱ्यावर होते. एका लग्न समारंभामध्ये चक्क तुतारी.
नक्कीच भारत, त्यामुळे हे एक प्रकारचे संकेत मिळत आहेत असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.